हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे बोकडाच्या मटणाचा रस्सा, अगदी साधी सोपी रेसिपी. आणि चला तर प्रथम पहिला मी ना मार्केटमधनं मटण आणलेलं आहे अर्धा किलो आणि बारीक तुकडे करून आणलेलं आहे. आणि आता ह्याला स्वच्छ धुवून घेते मी. आणि बघा मटण कसं आणलेलं आहे, अगदी फ्रेश ताजं. आणि आता चला मग आता धुवायला घेते मी मटण. हे बघा स्वच्छ धुतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी कांदा घालत आहे. कांदा घालून घ्यायचं स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यावर कांदा घालायचं. मग कुकरमध्ये आता थोडं तेल घालायचं एक चमचा आणि मटण स्वच्छ धुतलेलं त्या कुकरमध्ये घालून घ्यायचं आणि तेलात मग चांगलं फ्राय करून घ्यायचं त्याला. आणि वरनं मग मर वरनं हळद, आता खालीवर चांगलं मीठ घाला वरनं. आणि आता खालीवर चांगलं परतून घ्या मटणाला. हळद, तेल, मीठ घातलेलं आहे. आता खालीवर चांगलं परतून घ्या. आणि मटण शिजवताना जास्त पाणी घालायचं नाही किंवा खूप वेळ लागतं शिजायला. अर्धा तांब्या पाणी घालायचं, खालीवर परतून घ्या, अर्धाच पाणी घालायचं. चार शिट्ट्यात तुमचं मटण शिजून जाईल. चला तर मग माझं खाली परतून झालेलं आहे, सगळीकडे पिवळा म्हणजे हळदीचा कलर झालेला आहे. आणि आता हे बघा, आता ह्याला मी आता पाणी घालत आहे, अर्ध्या तांब्या अर्धा तांब्या पाणी घालून घेत आहे. आणि आता त्याला आणि झाकण लावून घेते आणि चार शिट्ट्यात माझं हे मटण शिजून जाईल. आणि हे बघा, चला तर मग चार शिट्ट्या झालेल्या आहेत, मटण शिजलेलं आहे माझं. हे बघा. आणि मी टमॅटो पण वरती असं घालायचं विसरलं होतं, हे तुम्हाला टमॅटो दिसत आहे. आणि चला तर मग पूर्ण मी पाणी वेगळं केलेलं आहे मटणाचं. आणि हे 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 अशा प्रकारेला मटण शिजलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे. आता मसाला, मसाल्यासाठी मी काय काय घेतले बघा, टमॅटो, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर एवढं घेतलेलं आहे. आणि चला तर मग आता मी मिक्सरला लावून घेते. मग आता चला मग माझं मिक्सरला लावून झालेलं आहे. हे बघा बारीक पीस हे केलेलं आहे, बारीक मसाला केलेला आहे आणि अगदी साधे सोपे आहे. आज मटणाचा रस्सा करणार आहे, तुम्हाला खूप आवडेल. मग आता प्रथम मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि तेल घालत आहे एक चमचा.
मसाला, तेल गरम झाल्यानंतर मसाला घालून घ्यायचं. हे बघा, तेलात मसाला घालून घ्या आणि चांगलं तेलात भाजून घ्यायचं मसाला. आणि चटणी भाजलं, मसाला भाजल्या गेल्यानंतर मग चटणी घालायचं. जेवढं तुम्हाला तिखट लागणार आहे कट येण्यासारखं त्या हिशोबानं तुम्ही चटणी घालावं. अडीच चमचा मी घातलेला आहे. आता चांगलं त्याला भाजून घ्या, चांगलं फ्राय करा ते मसाल्याचं चांगलं. आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे मटणाचा रस्सा, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता चवीनुसार मीठ घालत आहे मी. हे बघा, जेवढं आवश्यकता लागतं तेवढं तुम्ही घालू शकताय. अर्धा किलोचं मटणाचं मी रस्सा बनवत आहे. चला तर मग माझा मसाला भाजून झालेला आहे आणि हे आता बघा उकळून घेतलेलं मटण मी त्याच्यात घालून घेत आहे बघा हे, आणि पाणी पण वेगळं ठेवलेलं आहे. आता खालीवर चांगलं ह्याला परतून घ्या मटणाला. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत मटणाचा रस्सा खूप छान लागतोय. आता खालीवर चांगलं परतून घ्या. हे मसाल्याचं पाणी घातलेलं आहे वरनं, आता पाणी घालत आहे मी, जेवढं तुम्हाला लागतंय तेवढं. आणि खालीवर चांगलं परतून घ्या. हे बघा पाणी घातलेलं आहे आणि आता उकळीला ठेवते. चला तर मग आता हे बघा उकळी मारत आलेलं आहे आणि बघा हे कसं कट आलेलं आहे बघा माझ्या मटणाच्या रस्स्याला, अगदी छान टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मटणाचा रस्सा कसं झालेला आहे मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा कसं तर आलेलं आहे, कसं कट आलेलं आहे आणि खूप साधे सोपे पद्धतीने मी बनवलेलं आहे. चार शिट्ट्यामध्ये तुमचं बोकडाचं मटण शिजेल, फक्त पाणी जास्त घालायचं नाही, पाण्यामुळं जास्त वेळ लागतंय. मग चला तर मग कट आलेला आहे, मटण माझं शिजले गेलेलं आहे, रस्सा तयार झालेला आहे, चटणी पण शिजले गेलेली आहे आणि खूप छान वास येत आहे, सुगंध येत आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे माझं, काही अवघड नाही आहे. चला तर मग आता मी झाकून ठेवते, तयार झालेलं आहे जेवणाचं. आता जेवणाचा ताट तयार तयार करते मी. चला तर मग झा झालेलं आहे, आता जेवणाचं ताट तयार करते. हे बघा चपाती घेतलेला आहे, कांदा लिंबू घेतलेला आहे. आता मटण खाण्यासाठी मी घेत आहे.
बघा कशा प्रकारे मटण केलेलं आहे, खूप छान केलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. या लवकर खायला. बाय.